हा, वर तुम्ही तिकडून आले का? शिंगटे सरचं लाईव्ह बघितलं आता मी. चालू आहे ते काय. नमस्कार. आज सिंदफणा नदीला भरपूर मोठ्या प्रमाणावर पूर आलेला आहे आणि हे बघण्यासाठी किती गर्दी झालेली आहे तुम्ही बघू शकताय. हा पूर्ण पूल म्हणजे ट्रॅफिक इकडं जाम झालेली आहे. वास्तविक अशा वेळी आपण एक सजग नागरिक म्हणून आपण फार सावधानता अहो मामा, गाडी थोडी पुढं घ्या. सजग नागरिक म्हणून आपण फार काळजी घेऊन या अशा परिस्थितीला हाताळलं पाहिजे. पण तुम्ही या ठिकाणी बघू शकता की लोक बघ्यांची गर्दी ही जबरदस्त झालेली आहे, ज्यामुळे गाड्या आणि प्रवाशांना पण धोका होऊ शकतो आणि अशा पुलांना पण धोका होतो. त्यामुळं एक सजग नागरिक म्हणून, अहो बघ्यांची गर्दी बघा ना किती, गाड्याची लाईन बघा ना. <laughs> पाणी बघायला सगळे आप हे बघा, कृष्णा भाऊ आले, सगळे आले. काय सांगाल, किती पाणी आलं हे तुमच्या करण्यात आणि ह्या मामाच्या? हा, 2006 आलेलं आहे. बघू शकता माता माऊल्या पण बघण्यासाठी आलेल्या आहेत. आणि जय हरी जय हरी जय. हो, टाकतो टाकतो. पाण्याचा प्रवाह बघू शकताय. पण ह्याहून मला एक दुर्दैवाची गोष्ट ही वाटते की या अशा पुलावर फार मोठी ट्रॅफिक जर झाली तर अजून काही वेगळी घटना होऊ नये, त्यामुळं सर्वांनी आजूबाजूला थांबलं पाहिजे. पण वास्तविक हे बघण्यासाठी, निसर्गाचं रूप बघण्यासाठी लोक ये जा करतायत. नाही नाही, शूटिंग आहे. लहान मुलं आहेत, वयोवृद्ध आहेत आणि अलीकडे अलीकडे जय हरी, अलीकडे या, थोडी ट्रॅफिक वेगळी करा. पाण्याचा वेग जबरदस्त आहे, पण त्याहून वेग या ठिकाणी बघणाऱ्यांचा आहे. शेठ अहो, वाहनच आहे ना तो. हा, उगा धोका व्हायचा, वेगळं व्हायचं घटना. हा, नाही नाही येणार, कोणीच नाही पाहणार. थोडी काळजी घेतली पाहिजे. हे बघा, लहान लेकरू पण आणलंय. कुणाचं आहे? गोकुळचं आहे. तुम्ही बघू शकताय अशीच गर्दी पलीकडे पुलाच्या पलीकडे पण भरपूर आहे. आणि भया हे बघा, लहान लेकरापासून वयोवृद्ध सगळे शेतकरी बांधव पाणी बघण्यासाठी आलेले. पण असं बघताना सावधानता पण बाळगली पाहिजे, कारण भरपूर ये जा करणारा ट्रॅफिक निर्माण झालेली आहे आणि पाण्याचा प्रवाह वाढत असताना जर आपण अशा प्रकारची काळजी केली नाही तर वेगळी घटना घडण्याच्या मार्गावर आहे.
भरतराव, कसं काय ना जरा? साक्ष पिंपरीच्या पुलावरील हे दृश्य आहे आणि जी स्मशानभूमी आहे, जी स्मशानभूमी बुडली आहे एकदम. आणि या ठिकाणी बघ्यांची गर्दी बघू शकताय. हे पाणी बघण्यासाठी या ठिकाणी या पुलावर हा लोक जमा झालेले आहेत आणि वाहनं पण पलीकडच्या कडेला लागलेले आहेत. आणि अशा या गोष्टीमध्ये निष्काळजीपणा जास्त होऊन आपल्या जीवाला धोका होऊ शकतो. पलीकडं मुलं काही सेल्फी घेत आहेत आणि अशा प्रकारे जर आपल्या जीवाशी खेळ खेळला तर हे बहुमूल्य जीवन आपलं नाहक जाण्याचे चान्सेस भरपूर असतात. त्यामुळं अशा नैसर्गिक आपदांच्या वेळीस आपण एक सजग नागरिक म्हणून अशा ठिकाणी जास्त वेळ न थांबता थोडं बघून लगेच गेलं पाहिजे, जेणेकरून प्रवाशांना, ये जा करणाऱ्यांना पण त्रास होणार नाही. तुम्ही बघू शकता, हे भरपूर ट्रॅफिक या पुलावर झालेली सध्या आणि इकडं तिकडं जाण्याच्या नादामध्ये काही धोका निर्माण होऊ शकतो.